आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. प्रांत अधिकारी यांच्या शब्दाचा मान राखून वकिलांचे आंदोलन तात्पुरते स्थगित. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटे शहरातील दोन आठ दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजता महिला पोलीस अधिकारी व ॲडव्होकेट कुंभार यांच्यामध्ये झालेल्या वादाचे रूपांतर आंदोलनापर्यंत जाऊन पोहोचले होते. गेल्या सात दिवसांपासून विटा तहसील कार्यालयासमोर वकील संघटनेच्या वतीने धरणे व ठिय्या आंदोलन सुरू होते. आंदोलनाच्या सातव्या दिवसाची सुरुवात झाली असून समोर येणारा पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला तालुक्याचे प्रांत अधिकारी विक्रम बादल आणि खानापूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संताजी पाटील यांच्या पुढाकाराने वकिलांच्या आंदोलनास तात्पुरती देण्यात आली स्थगिती. स्टार वन न्यूज वर्तमान, प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
स्वातंत्र्य दिन असल्यामुळे स्वातंत्र्य दिनानिमित्त राष्ट्रीय सण आहे. राष्ट्रीय सण असल्याने कोणतंही असं आंदोलन होऊ नये आणि ते थांबलं जावं यासाठी आणि आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यांचा विचार करण्यासाठी या ठिकाणी प्रांत साहेब, बी डी ओ साहेब हे आलेले आहेत. त्यांचं मी विटा वकील संघटनेमार्फत आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आपण सर आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्याचा पाठपुरावा निश्चित करणार याची आम्हाला खात्री आहे आणि आपण तसं पाठपुरावा करावा आणि आमच्या वकील संघटनेला न्याय द्यावा अशी आपणास विनंती करतो. आणि तशी तुम्ही ग्वाहीसुद्धा दिलेली आहे आणि हे आंदोलन या ठिकाणी अध्यक्षांच्या वतीनं थांबवण्याचं मी तात्पुरतं स्थगित करण्याचं मी जाहीर करतो केलं.
सगळ्यांचे मनापासून आभार.
थांबा, फोटो घ्या.
संविधान निर्माते बाबासाहेब आंबेडकरांचा महात्मा फुले यांचा शाहू महाराज, छत्रपती शाहू महाराज की
विटा वकील संघटने एकजुटीचा म्हणा की आणखी एकदा. विटा वकील संघटनेच्या एकजुटीचा, विटा वकील संघटनेच्या एकजुटीचा. छत्रपती शिवाजी महाराज की, शाहू महाराज की.
त्यांना सांगून त्यांच्या लवकरात लवकर बदल्या कराव्या ही सगळ्या सदस्यांची भावना आहे, मेन मागणी आहे. आणि आपण दिलेल्या विनंतीला आम्ही हे करून तात्पुरत्या स्वरूपात हे आंदोलन आम्ही साहेब स्थगित करतो. तरी परंतु या बदलीचा प्रस्ताव आहे तो आपण लवकरात लवकर आपण साहेब एक आठ दिवस एक आठ दिवसामध्ये आपण साहेब तो करावा.
मला साहेब, आम्ही आंदोलन तात्पुरतं स्थगित करतोय.
साहेब म्हणले अतिरिक्त आभार आहे.
वकील संघटनेनं जे आंदोलन चालू ठेवलेलं होतं त्याचा आज सातवा दिवस होता. सदर आंदोलनास आपल्या तालुक्याचे प्रांताधिकारी विक्रम बांदल साहेब यांनी या ठिकाणी भेट दिली आणि त्यांनी विनंती केली की सदरचे आंदोलन आपण स्थगित करावं. त्याबद्दल माझं सांगणं असं आहे की गेले सात दिवस जो विटा वकील संघटनेनं जो आंदोलन ते आंदोलन चालू केलेलं होतं त्यामध्ये उद्या पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्ट म्हणजे आपला राष्ट्रीय सण आणि त्या राष्ट्रीय सणाचं औचित्य किंवा त्या राष्ट्रीय सणाचा राष्ट्रध्वजाचा मान राखून आम्ही वकील संघटनेमध्ये आमची बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये प्रांताधिकारी साहेब यांनी ज्या आम्ही निवेदनाद्वारे मागण्या ज्या मागितलेल्या होत्या त्या फुलफिल करण्याबाबत त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं आणि सदरची बाब नामदार उच्च न्यायालय मुंबई येथे चालू असल्याने तसेच उद्या राष्ट्र राष्ट्रीय आपला सण असल्यामुळे पंधरा ऑगस्ट त्या धर्तीवरती आम्ही सदरचे आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात स्थगित केलेलं आहे.
आपल्या काय काय मागण्या होत्या साहेब?
त्यामध्ये आमच्या मागण्या अशा होत्या की संबंधितावरती गुन्हे दाखल व्हावे, ज्या वकिलांच्यावरती अत्याचार केला त्या संदर्भात, तसेच संबंधितांचे निलंबन व्हावे, तसेच एस I T मार्फत चौकशी व्हावी, या संदर्भात आमच्या मागण्या होत्या.
डेप्युटी कलेक्टरनं आपल्याला लिखित दिलेलं आहे का फक्त तोंडी सांगितलेलं आहे?
यामध्ये साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की बाबा याबाबत ज्या निवेदन तुम्ही माझ्याकडे दिलेलं आहे त्या संदर्भात मी सर्व तुमच्या मागण्या वरिष्ठापर्यंत पोहोचवून त्या फुलफिल करण्याचा करण्यात येतील.
काही कालावधी आहे त्यामध्ये?
आठ दिवसामध्ये आम्हाला त्यांनी तो विषय क्लिअर करतो म्हणून सांगितलेला आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.